तर हॅलो गाईज, आम्ही आलो आज चिंबोऱ्यावर आणि हा बघू शकता, इथं आम्हाला चिंबोरी भेटलेली आहे. इथं दगडी उपटून गवसलेली आहे आम्ही.
अभी मजा आएगा ना
पकडली भाऊनी, पकडली, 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 पकडली. कसली मोठी आहे बघा, कसली साईज आहे, एक नंबर. हा, यो बिसवा आमचा, हा यो बिसवा. चाडेचा चील आहे.
बिचाटे तू.
बिचवाटे तू, गाठ मारली रे.
थांब, गाठ सोडू द्या.
हा, सोड. बेकार धरले बा तू.
आहे. 20 साल का तजुर्बा आहे रे.
हा. हा, ते टेली टेली टेली.
अशी लोटायची, जमली का मग काम 25.
काम 25. चला आता next stop, next stop, next stop, next stop. एवढ्या भेटल्या आता परत. हा, आवड्या भेटल्या, आता मोरा कवड्या भेटतात देखो बरं. चला चल देखा.
या देखा, त्या माय सत्री पडली.
या.
व त्या दे.
त्या हा.
हा, या देखा कवड्यात.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
फसले आम्ही. रोख निसता रोख धरी तो. येठ तर नाही काही, अजून वरत जाऊ. तर मित्र, आम्ही बरेच वर आलो, वळ खपाय आलाय कपारी देखा.
यो कापरा.
यो कापरा.
वॉटरफॉल, हा वॉटरफॉल.
हे दिसतो का नाही तुम्हाला? आता आवडा आवडा चढून वरत जात, दुसरे वळ आलं. बघू बरं कवडं भेटते तिकडं.
देखत राहा, देखत राहा तुम्ही.
हा, येटच भेटल्या तेवढ्याच. आता दुसरे वळाला जातो बरं. हे काय आ, ये तर होती दगडे बुडी जाईल धर जेली.
हे का? गेली रे.
थांब थांब थांब, आमची चिंबोरी पळाली. हा, जेवढ्या भेटल्या तेवढ्या धरल्या. बघू आता कापरा लागलाय, आता खपला सगळा. आता चढतोय कापऱ्याना.
हा, दुसरी वळाल तुम्हाला.
आणि दुसऱ्या वळाला गेल्यावर तुम्हाला दाखवतो. तुम्ही जायचा पण चौकास जा, चिकूट झालाय पडला. येऊ द्या कसा आमचा चढ होतो गडी. ह्यो आमचा गडी चढायला लागलाय, त्याच्या मग माय हळूहळू आणि सांग इकडून सांगे. थांबा थांबा मित्रा, धरले सांग आमचे गड्या ना. बघू बरं, थांब थांब, तुम्हाला मग दाखवी. तू पाय ठेवून दे फक्त होती ते पेट धरले त्या ना.
लागलीच मोठी साईज आहे.
बेकार साईज आहे बा.
कांद्यात पाणी तर होईल.
काचोई आहे, काचोई.
काचोई आहे सांग होती. थांबा, आता बिचवास ठेवून बऱ्याच बिचवास असेल. आता बिचवा भरून आवडा तर भेटत्या चिंबोऱ्या. तुम्हाला भेटत्या का नाही माहीत नाही. तुम्ही कुठून देखता ते नाही माहीत आम्हाला.
कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा तुम्ही कंचे गावचात. हा, आता ठेवल्या. आता नेक्स्ट वळाला दाखवतो तुम्हाला. आता नवीन वळाला आलो आम्ही. आता दुसरे चिंबोर भेटले, दगड
अभी मजा आएगा ना भिडू.
भेटते का? नर नाही होते आली ती तेटा नस आतमध्ये वय कंच्या त्या कपऱ्यात. कोट दवाय कंचे सव दवाय. होतेड आली, होते कोपऱ्याला आली ती.
थेट मग दवना आहे रे.
नाही मग ये दगडे पुढे यार बरं.
थेट आहे.
हा, मग ते आता दगड उखणाय लागल.
ना.
आणि
भाऊ ताटून कडी.
भाऊ ताटून कडे सांग.
हा, धर पिशी तू.
थांब बरं.
पिशी धर, पिसवा धर आपला पिसवा.
बिचवा धरला आता मग. आता सांग ताटून निघते चिंबोरी. तुम्हाला दिसत का नाही यात धरताना यात मोबाईल? हा, आता दिसतोय तुम्हाला. थांब, धरले धरले धरले, आमच्या गड्यान धरले. होती होती यार, कशी आहे?
हा.
आईलय.
बेकार आहे.
दुसरे वळाला आलो, धरले दुसरे वळालय. आणि ठेले बिच्चू आता आमचे.
हा, ठीक आहे.
हा, आता चालू खालतं बरं, खालतं भेटते का नाही? भेटले ते माल. चढ चिंबोरी दिसले, हे काही चढ ते तुम्हाला दाखवतो. हे देखा, हे देखा, कसली मोठी आहे, बराच मोठी आहे.
धरले.
बरं मोठे आहे, धरले आमच्या गड्यानं.
धर रे बिसवा, धर तू.
थांब थांब, बॅटरी ठेवून दे मला. हा, दे बिसवा. ये टाया चिंबोरी भरम मोठे आहे. हे देखा. आता जरा ब्लॉग बंद करीतो, बिचवा सोडायला लागेल म्हणून ब्लॉग बंद करीतो.
रुको जरा, सबर करो.
दुसरी चिंबोरी आल्यावर. दुसरी एक भेटले. हे देखा, तुम्हाला दिसत आहे का नाही? हे एक आहे ही.
हे होती. आता आमच्या गडी धरितो, ते पळते पळते. अरे पळू नको, आमच्या गडी बेकार आहे तो. एक आता नाही धरितो, कठीण बेकार.
पुन्हा द्या रे.
थांब, बिचवा ठेवायचा.
मरना तेरे को डर नहीं लगता?
हा, ठेवले बिचव्यात.
हे आद्या का वत्या.
वत्या दे का कवड्या.
आवड्या सासायल्या.
दोन्हीच वळा लावड्या सासायल्या. अजून तरी अर्धा वळ हिंडायचे आणि तिसरा हिंडायचे.
हा, कमिंग सून वाला.
कमिंग सून आहे अजून तो.
चल, पाणी काढू वाजात का.
तर अजून मित्रा गवसले, अजून दाखवतो तुम्हाला. चला. आणि बुमटी चिंबोर धरले, बांडी बिंबाळी. थांबा, तुम्हाला दाखवतो कशी धरली तुम्हाला आता. उद्या काय येत आहे, बांडी बिंबाळी आहे, डायरेक्ट बांडी बिंबाळी. कठीण मठी आहे, रगडी जुनी खाटोरी. ओके, खाटोरी आहे ती खाटोरी. हे देखा, होते काही खाटोरी आहे. बरंबट आलो की शिंगडा आहे.
ओहो.
आयले. हे देखा.
साधा कामच नाही बाबा रे.
हा, उलटी दाखव, उलटी दाखव.
इकडून.
हा, वती द्या कशी मठी आहे.
हा.
हा, फॅट मठी आहे. भेटले त्याचा काय व्हिडिओ बनवाय नाही भेटला. परत एक भेटले, त्याचा व्हिडिओ बनवतो. हे देखा, जराशी आहे काहीतरी क्वालिटीची. बिचवा ठेवतो आता. बिचवा आहे काय ना उघडा आमचा.
बरं झाला काय तू.
बरं आता आलाय वाटत तोय. अजून तरी कोळ हिंडायचे. आवडा भरूनच जाणार आज आम्ही. अरे झोंबू नको आमच्याकडे याचे.
झोंबली रे.
झोंबली चांग रगात कडला आता मग कुठं हेट रगात कडला आता आमच्याकडे याचे.
लय.
होत्या.
चल.
नाही काय वाटते आलं. चला बरं, अजून ये रे तू. कुठं भेटल्या तर भेटल्या. खाल जायचे बरेच. कोणी भेटला तर भेटला, कंची भेटली तर भेटली. चांबोडी येडा शिंगड्या वळाना खाल चालले, वळान खाल जाताना काय चिंबोऱ्या भेटत्या नाही, तरी पण भेटत्या उल्या उल्या त्या इस्तू. एक दोन एक दोन भेटते. बघू बरं आता, चला. येटा दाखी दगडीचा येट नस चिंबोऱ्या. येठ वही तर वही येट जरा वाटा चिंबोऱ्याचा वातावरण नाही ते ठे नाही. हे डबखानात आहे का बरं? नाही ते ठे. आता येटून वाट नाही. हा मग पुळत पुळत जाईन पण जाईन.
रिवाज करू ना आम्ही.
त्या काय आम्ही जतू नाही.
गिरदा नाही राहतो आम्ही, हा.
आम्ही फक्त चिंबोऱ्या गवसणार.
इथं गिरदा काय मेला आहे, इथं चिंबोरी होऊ शकते. मित्रा, बघू बरं इथं आहे का?
ढवळा गिरदा.
या गेट गिरदा आहे होत्या. दिसला का नाही तुम्हाला? चला बरं, याचा 100% चिंबोरी होऊ शकते असा मला अंदाज आहे आणि नसली तरी पण असू शकते.
हा, मग भाई बोले तो भगवान बोले.
हाँ, भाई बोले तो भगवान बोले. क्या बोलते हैं पब्लिक? इथं नाही तर खालती असू शकते, पण असू शकते. चाले या दिवाड दिसला का नाही तुम्हाला? या पळाला, त्या पळाला, त्या, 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 त्या. हा, आमच्याकडे दिवडा धरी तू, काही धरी तू. येट सांग चिंबोरी दिसले. थांबा, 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 थांबा मित्रांनो, येट आहे दगडी बुडी आहे, हे दगडी बुडी.
ये दगडी बुडी, हा.
थांबा, आता काय धरी तू?
धरले रे.
धरली, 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 धरली.
बारीकच आहे.
बारीक साईज आहे, पण कांजात पाणी होईल.
हा, होईल.
बिचवा, बिचवा भरा आणलाय गड्याना आमचे. होतो ती तू.
हा, बऱ्याच भेटल्या बरं का.
बारीकसा नको जा, त्या चायलाय, पळाला, पळाला, पळाला. आये आये, आये, आये. होत्या, होत्या, या ज्यासारखा या घेतो आम्ही. ते धरला. म्हणजे याच्यापेक्षा जराशी मग याच्या आवडे भेटले, त्या काय धरायसारखी नव्हती, त्या नाही धरली. या धरला, याक धरला बा झाला. अजून जातो खालतं, मग दुसऱ्या वळाला गेल्या दुसऱ्या दाखवतो आणि याला भेटले तर परत दाखवून.
जमला की ये जाईल ना आमची.
हा, जमला तर आमचे मग ये जाईन आहे.
मग मोठे वळाला जाऊ.
मग तिकडं दूर जाव, मोठे वळा आलं. मठाल्या चिंबोरी आणू, एठाय मठाल्या भेटती या. तिकडल्या मठाल्या आणू, इठल्या खपैल्या फार.
1 hour later.
उतरतो आता पुसून दुसरे वळा आलं. थांबा. इथून फरकल, फरकल, फरकल. आले दुसरे झुरे आहे, वळ नाही. झुरे आहे ते झुरेला जातो आता. त्यांना वर बरं कवड्या भेटते आलं. नाही तर मग त्यांनाच खाली आणि गपचूप घरी निघून.
लुंगत चालू. अरे गिरदा भेटलाय पहिला, त्यांना आम्ही जातो. हे आता डबखानात वर काय आहे का? डबखान फेल आहे. खडकालं.
आलंय काय नाही.
खडकाले ना काय, फक्त चपली फरक तेवढा आहे. ठे नाही काही. एवढं बेडो कसला मोठा होतो.
थांब, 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 थांब. धरलाय, सोडला.
ऐकतो, होतो, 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 पळाला.
दादा, पण चिकूट होता बघा.
याला तर नाही काय अजून भेटला, भेटला तुम्हाला दाखवतो.
Hour later.
चिंबोरी भेटले आम्हाला, येत आहे. आमचा गडी येतो आता धराय. थांबा आता धरितो. धरली, धरली त्यांना धरली.
दोन्ही शिंगडा हातात दिलं होते.
ते दोन्ही शिंगडे चांग सोडले ते ना. मग ती चिंबोरी आहे ही. हा. बुदिवसातून भेटली ती. बरेच वर आलो तेव्हा एक चिंबोरी भेटले. आता इथून भेटतील वाटता, असं वाटत मला. भेटते का? कारण हिवाळाला कोणी यात, टाइमपास कोणी यात हिवाळाला. हिवाळाला भेटते का नाही, पण एक भेटली नावापुरती. भेटले भरमटे आहे. हिवाळाला फक्त दोन चिंबोऱ्या भेटल्या.
वापस रख उसे.
काम 25.
काम 25 आहे. आज आम्ही डायरेक्ट या भरून नेणार आहोत.
बिसवा.
बिसवा आमचा. या चपली जेवणा याचा बु फरक त्या दोघा काही त्या चपल्यात बु फरक त्या. बिसवा आता भरायचे. फार आम्ही हिंडून पण बिसवा भरून न्याहून आपला फक्त तीन दोन चिंबोऱ्या भेटल्या आणि या काय बारीकचा काय धरतो तीन. आणि हो काय
बारीक ठीक आहे.
नाही आवडे मोठी.
एवढी बिवडी.
आता दुसऱ्या दुऱ्याला जातो मग गप घरी निघतो ना. आता हिंडू आज. मी आता घरी चालू बुलुंगलू. आणि तुम्हाला जर ब्लॉग आवडला तर कमेंट करून सांगा, अजून आम्ही बनत राहू. आणि नेक्स्ट ब्लॉग लवकरच येईल. तो काही तो परत जरा समजून घ्या, कारण आधी माझा मोबाईल पाण्यात पडला होता.
त्याच्यामुळे मग काय ब्लॉग बनवलं नाही. आता बनवायला सुरुवात केली. बघू बघू, तसं जमाल तसा बनवतो.